गुजरातमध्ये इंडियन कोस्ट गार्डनं तब्बल 300 किलो अंमली पदार्थ जप्त केले. याची किंमत आहे जवळपास 1800 कोटी रुपये. सोमवारी 14 एप्रिलला आलेली ही बातमी. गुजरात ATS आणि तटरक्षक दलानं पोरबंदरपासून 190 किलोमीटर अंतरावर समुद्रातून हा अंमली पदार्थांचा साठा जप्त केला. बातमीची सगळ्या देशात चर्चा झाली, पण कुणाला धक्का बसला नाही, कारण गुजरातमधून अशी बातमी येण्याची ही पहिलीच वेळ नव्हती. मुळात मागच्या 5 वर्षात अशा प्रकारच्या घटना इथं सातत्यानं घडल्यात. आता अंमली पदार्थांचं नाव घेतलं की डोळ्यासमोर पंजाब यायचं. याचं कारण अर्थातच इथं घडणाऱ्या घटना, ज्याचं उडता पंजाबसारख्या पिक्चरमधून झालेलं चित्रण, अशा अनेक गोष्टी कारणीभूत होत्या. पण मागच्या काही वर्षात भारतात मोठ्या प्रमाणावर अंमली पदार्थ पकडल्याच्या ज्या ज्या बातम्या आल्या त्यात एक नाव कॉन्स्टंट होतं, गुजरात. यावरून एक प्रश्न उभा राहतो, गुजरातच का? गुजरातमध्ये अशा घटना का वाढल्यात? भारतातल्या तस्करांना हे गुजरात डील आकर्षित का करतंय आणि त्यातही गुजरातला तस्करीचा आखरी रस्ता का म्हणलं जातंय? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी नुकतीच घडलेली घटना काय आहे ते सांगतो. गुजरात ATS आणि भारताच्या तटरक्षक दलानं 12 एप्रिलच्या रात्री पोरबंदरजवळच्या समुद्रात एक जॉईंट ऑपरेशन केलं. गुजरात ATSला याबद्दलची माहिती मिळाली होती. ATSनं ही माहिती तटरक्षक दलाला पुरवली, ज्यानंतर हे ऑपरेशन सुरू झालं. तटरक्षक दलानं आंतरराष्ट्रीय सागरी बॉर्डरच्या दिशेनं आपलं एक जहाज पाठवलं. तटरक्षक दलाच्या पथकाला अंधारात एक बोट दिसली. त्यांनी बोटीतल्या लोकांना स्वतःची ओळख पटवायला सांगितलं. यामुळं घाबरून या लोकांनी त्यांच्याजवळ असलेले पदार्थ समुद्रात फेकून दिले आणि ते आंतरराष्ट्रीय बॉर्डर ओलांडून पळून गेले. तटरक्षक दलाच्या पथकानं रेस्क्यू बोटीच्या मदतीनं समुद्रात फेकलेले पदार्थ बाहेर काढले. तपास केला तेव्हा हे अंमली पदार्थ निघाले. तटरक्षक दलाला या बोटीचा संबंध पाकिस्तानशी असल्याचा संशय. सध्या जप्त केलेले अंमली पदार्थ अधिक तपासासाठी ATS कडे सोपवण्यात आलेत. आता गुजरातच्या समुद्रात गेल्या 5 वर्षात अशा प्रकारच्या अनेक घटना घडल्यात. गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यात तटरक्षक दल आणि गुजरातच्या ATSनं पोरबंदरच्या किनाऱ्यावरून 500 किलोंचे अंमली पदार्थ जप्त केले होते. त्याची किंमत 700 कोटींच्या आसपास होती. त्याआधी एप्रिल महिन्यात तटरक्षक दलानं पोरबंदरजवळच 86 किलोचे अंमली पदार्थ जप्त केले होते. त्याची किंमत 600 कोटींच्या आसपास होती. फेब्रुवारी 2024मध्ये भारतीय नौसेना आणि NCBनं 3300 किलोचे अंमली पदार्थ जप्त केले होते, ज्याची किंमत 2000 कोटी रुपयांच्या आसपास होती. 2021 ते जून 2024 दरम्यान तटरक्षक दल, ATS आणि NCBनं गुजरातमध्ये एकूण 87,000 किलो अंमली पदार्थ जप्त केले. त्याची अंदाजे किंमत 9,600 कोटी रुपये एवढी आहे. ज्यात आत्ता पकडलेल्या मालाची एंट्री केली तर आकडा 10,000 कोटींच्या पलीकडे जातो. त्यात या काळात जवळपास 2,600 जणांना अटकही करण्यात आली. हे आकडे प्रचंड मोठे आहेत. यावरून एक गोष्ट क्लिअर होते, ती म्हणजे गुजरात आता भारतातल्या अंमली पदार्थांच्या तस्करीचं नवं हब बनतंय. तसं पाहिलं तर भारतातलं अंमली पदार्थांचं मार्केट प्रचंड मोठं आहे. पंजाब यातला सगळ्यात मोठा प्लेअर. याशिवाय दिल्ली आणि नॉर्थ ईस्ट इंडियातल्या राज्यांमध्येही अंमली पदार्थांचा सप्लाय मोठ्या प्रमाणात होतो. पण मेन किस्सा असा आहे की गुजरातचा वापर मार्केट म्हणून नाही, तर अंमली पदार्थांसाठीचा ट्रान्झिट रूट म्हणून होतो. बाकीचे मार्ग बंद असतात किंवा अडचणीचे असतात, तेव्हा आखरी रस्ता असतो गुजरात. अंमली पदार्थ सगळ्यात आधी गुजरातमध्ये येतात, तिथून ते पंजाब, दिल्ली आणि भारतातल्या इतर राज्यांमध्ये पुरवले जातात. पण इथं प्रश्न हा आहे, या कामासाठी गुजरातच का? गुजरात भारतातल्या अंमली पदार्थांच्या तस्करीचं नवं हब बनतंय. यामागचं पहिलं कारण म्हणजे गुजरातची प्रचंड मोठी किनारपट्टी, जी पाकिस्तान आणि इराणच्या किनारपट्टीला लागून आहे. गुजरातला जवळपास 1600 किलोमीटरची किनारपट्टी लाभली आहे. या बाबतीत हे भारतातलं क्रमांक 1चं राज्य आहे. पण ही किनारपट्टी पाकिस्तान तसंच आखाती देशांच्या किनारपट्टीला लागून आहे. यामुळं इथं समुद्रामार्गे अंमली पदार्थांची तस्करी करणं तुलनेनं सोपं आहे. संयुक्त राष्ट्राच्या एका रिपोर्टनुसार अफगाणिस्तान जगभरातल्या अंमली पदार्थांच्या तस्करीचं एक मोठं केंद्र आहे. पण अफगाणिस्तानला कुठलीही किनारपट्टी नाही. मग इथून येणाऱ्या अंमली पदार्थांचा जगभरात व्यापार कसा होतो? तर अफगाणिस्तानातले अंमली पदार्थ आधी जमीन मार्गानं शेजारच्या पाकिस्तान आणि इराणमध्ये आणले जातात. त्यानंतर तिथून समुद्रमार्गे त्यांचा आखाती देश आणि आफ्रिकेत व्यापार केला जातो. हा इंटरनॅशनल ट्रॅफिकिंग रूट आहे. याच मार्गांनी हे पदार्थ भारतातही येतात. गुजरातची किनारपट्टी या देशांना लागून असल्यामुळे ते गुजरात मार्गे भारतात एंट्री करण्याचा प्रयत्न करतात. यामुळं गुजरातमध्ये मागच्या काही वर्षांपासून मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ जप्त केले जात आहेत. दुसरं कारण म्हणजे गुजरातमध्ये असलेली मोठी प्रायव्हेट बंदरं. गुजरातमध्ये एकूण 49 बंदर आहेत. यापैकी अनेक बंदरं खाजगी आहेत, जसं की मुंद्रा पोर्ट हे भारतातलं सगळ्यात मोठं खाजगी बंदर, जे अदानी इंडस्ट्रीजच्या ताब्यात आहे. 2020-21मध्ये या बंदरावरून 14 कोटी टन मालाची वाहतूक झाली होती. सध्या हे बंदर वर्षाला 15 कोटी टन मालाची वाहतूक करते, जे भारतात सगळ्यात जास्त आहे. भारतातली जवळपास 33% माल वाहतूक या एका बंदरातून होते. याशिवाय हजिरा पोर्ट, दहेज पोर्ट आणि तुणा पोर्ट ही बंदरंही अदानींच्या मालकीची आहेत. या बंदरांमध्ये दररोज मोठ्या प्रमाणात मालाची वाहतूक होते. पण ही सगळी बंदरं खाजगी असल्यामुळं इथं जास्त सुरक्षा व्यवस्था नसते असंही बोललं जातं. अंमली पदार्थांचे तस्कर नेमका याचाच फायदा घेतात. गुजरातमध्ये कांडला इथं मोठं बंदर आहे, जिथे दिवसाला हजारो कंटेनर्सची वाहतूक होते. या सगळ्या कंटेनर्सवर लक्ष ठेवणं, त्यांची चेकिंग करणं हे अवघड काम असतं, ज्याचा फायदा अंमली पदार्थांच्या तस्करांकडून घेतला जातो. गुजरातमध्ये अंमली पदार्थांची तस्करी वाढण्याचं आणखी एक कारण सांगितलं जातंय, ते म्हणजे पंजाब मार्गे होणाऱ्या तस्करीला लागलेला ब्रेक. पंजाब हे भारतातलं अंमली पदार्थांचं सगळ्यात मोठं मार्केट. इथले अनेक तरुण अंमली पदार्थांच्या विळख्यात सापडलेत. पण मागच्या काही वर्षात तिथल्या प्रशासनानं यावर आळा घालण्यासाठी वेगवेगळे प्रयत्न सुरू केलेत. पूर्वी पंजाबमध्ये थेट पाकिस्तानातून अंमली पदार्थांची तस्करी व्हायची, पंजाब आणि पाकिस्तानची बॉर्डर लागू नये. पाकिस्तानातले तस्कर भुयारी मार्गानं छोट्या छोट्या बॉक्सेसमधून अंमली पदार्थ आणायचे, पण हा मार्ग खूप धोकादायक आहे. त्यातच बॉर्डरवर BSFची सतत पेट्रोलिंग सुरू असते. त्यामुळं या तस्करांनी आता नवा मार्ग शोधला. हा मार्ग म्हणजे समुद्री मार्गानं गुजरातमध्ये येऊन तिथून पंजाबमध्ये जाण्याचा. गुजरातचा समुद्री मार्ग हा तस्करीसाठी तुलनेनं सोपा आहे. समुद्री मार्गानं जहाजातून मोठमोठ्या कंटेनर्सची वाहतूक सहज करता येते. त्यात जमिनी मार्गापेक्षा रिस्कही कमी असते. त्यामुळे आता पाकिस्तानातले तस्कर अंमली पदार्थांच्या तस्करीसाठी गुजरातच्या मार्गाचा वापर करू लागलेत. पाकिस्तानातले तस्कर आधी समुद्र मार्गाने गुजरातमध्ये दाखल होतात, तिथून ते राजस्थान आणि दिल्ली मार्गे पंजाबला जातात. सध्या हा तस्करीचा रूट जोरदार चलतीत आहे. एकूणच काय तर मागच्या काही वर्षात गुजरातमध्ये अंमली पदार्थांच्या तस्करीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले. गुजरात अंमली पदार्थांचं मोठं मार्केट नसलं तरी ट्रान्झिट हब म्हणून उदयास आले. आता NCB आणि तटरक्षक दल या सगळ्याला कसा आळा लावतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. तोवर गुजरातची चर्चा हब म्हणून तर होईलच, पण तोवर गुजरातची ओळख असेल तस्करीचा आखरी रस्ता.